नमस्कार, मी माधुरी गद्रे. सध्या उन्हाळा सुरू आहे ना, त्यामुळे संध्याकाळच्या वेळेला काहीतरी चटपटीत खावंसं वाटतं ना आपल्याला, म्हणजे पाणीपुरी किंवा चाटच्या प्रकारातल्या वस्तू. तर आज आपण पाणीपुरीचं पाणी बघणार आहोत, तिखट पाणी आणि आंबट गोड पाणी. अगदी टेम्पटिंग आणि सोपी रेसिपी आहे ही. तर त्याची कृती आपण बघूया. साहित्य मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता पाणीपुरीसाठी दोन प्रकारचं पाणी बनवायचं आहे आपल्याला. एक म्हणजे तिखट पाणी आणि दुसरं आंबट गोड पाणी. सुरुवातीला आपण आंबट गोड पाणी तयार करून घेऊ. तर एक मोठ्या लिंबाएव्हढी चिंच घेतली आहे मी आणि तेवढाच खजूर पण घेतला आहे. खजुरामुळे एक दाटपणा येईल आपल्या पाण्याला आणि चव पण छान लागेल. आता या दोन्ही गोष्टी एकदा स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आपल्याला आणि गरम पाण्यामध्ये वेगवेगळ्या तासभर भिजवून ठेवायच्या आहेत. छान भिजल्यात या दोन्ही गोष्टी. तर आता या खजुरातल्या बिया काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. हे बघा, अशा बिया काढून घेतल्यात मी. तर आता या दोन्ही गोष्टी मिक्सरला वाटून घ्यायच्यात आपल्याला. हे आता आपण अगदी छोट्या प्रमाणात करतोय पाणी, म्हणून मी हे गरम पाण्यात भिजवलं आहे त्या दोन्ही गोष्टी. पण जर आपल्याला मोठ्या प्रमाणात करायचं असलं ना हे पाणी, तर कुकरमध्ये शिजवून घेऊ शकतो आपण हे. आता हे वाटलेलं मिश्रण गाळून घेऊ आपण. या रोळीमध्ये घालते, थोडं पाणी घालते. ही कढई गरम करायला ठेवली आहे मी आणि त्याच्यामध्ये आत्ता जे आपण गाळून घेतलं आहे ना चिंच आणि खजुराचं पाणी, ते घेतलं आहे. अर्धी वाटी चिंच घेतली होती मी अंदाजे, तर त्याच्यापेक्षा थोडा जास्त गूळ घ्यायचा आहे म्हणून मी पाऊण वाटी गूळ घेतला आहे. हा घालू आपण याच्यामध्ये, बारीक चिरून घ्यायचा. आता हे विरघळून घ्यायचं आहे व्यवस्थित. गूळ विरघळायला हवा, ढवळत राहायचं आहे सतत आपल्याला. आता ह्याच्यामध्ये 1 टीस्पून ही भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे ती घालते. तिखट घालते अर्धा टीस्पून, मिसळून घेऊ. ही पाव टीस्पून सुंठ पूड घेतली आहे मी, ती घालते याच्यामध्ये.
आणि अगदी एक चिमूटभर अशी मिरपूड घालते त्याच्यामध्ये. ताजी मिरपूड घालायची म्हणजे वास राहतो छान त्याचा. आता हे थोडंसं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. सैंधव मीठ घालते अर्धा टीस्पून आणि थोडं साधं मीठ घालते अंदाजे पाव टीस्पून. उकळलं आहे आता हे व्यवस्थित, गूळ विरघळला आहे नीट आणि हे बघा असा दाटपणा आला आहे याला. तर आता गॅस बंद करते आणि गार होऊ द्यायचं आहे त्याला. आपल्याला पाणीपुरीसाठी तिखट पाणी तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी हे 12 मिरे घेतलेत, 5 लवंगा घेतल्यात आणि 1 इंच आलं असं तुकडे करून घेतलं आहे आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, खूप तिखट आहेत त्या. तुम्ही तुमच्या अंदाजाने घ्या, आणखी तिखट हवं असलं तर मिरची घेऊ शकता एक. आता हे मिक्सरवर बारीक करून घेऊ आपण. मिरे घालते, लवंगा घालू, आल्याचे तुकडे घालते आणि ह्या 2 मिरच्या घालू. आता हे अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे सुरुवातीला. हे बारीक वाटून घेतलं आहे तर याच्यात थोडं पाणी घालते आणि आता हे आपल्याला पुन्हा मिक्सरला लावायचं आहे आणि जास्त वेळ फिरवत राहायचं आहे आपल्याला, असं म्हणजे असं फेसलं जाईल ते, आपण मोहरी फेसतो ना तसं. आणि त्याचा सगळा तिखटपणा, लवंग, मिरी, नंतर मिरची, आलं याचा तिखटपणा उतरेल पाण्यामध्ये. मिक्सर फिरवल्यामुळे असा ठसका लागतोय त्याचा, एकदम झणका. अर्धी वाटी पुदिना आणि 1 वाटी भरून कोथिंबीर घेतली मी. हे 2-3 पाण्यातून अगदी स्वच्छ धुवून घेतलंय मी अगदी. आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. कोथिंबीर घालते. छान वाटलं गेलंय बघा हे. तर आता बोलमध्ये काढून घेते. आता या वाटणामध्ये 1 लिटर पाणी घालायचं आहे आपल्याला. ही भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे ती घालते 1 टीस्पून. खूप छान चव लागते ह्याची. हा पाणीपुरी मसाला घेतला आहे मी 1 टीस्पून, तो घालते. तुम्ही जलजिरा पावडर पण घालू शकता ह्याच्यामध्ये, छान चव येते त्याची. ढवळून घेऊ. अर्धा टीस्पून तिखट घालते.
मिसळून घ्यायचं. चिमूटभर हिंग घालते. 1 टीस्पून सैंधव घालते त्याच्यामध्ये, छान चव लागते याची. अर्धा टीस्पून साधं मीठ घालते. ढवळून घेऊ व्यवस्थित. आहा, वास येतोय पाण्याचा छान. आणि हा 2 लिंबांचा रस काढलाय मी, तो घालते. 1 टेबलस्पूनपेक्षा थोडा जास्त होता हा. लिंबामुळे ना एक छान अशी टँगी चव येईल त्याला. ढवळून घ्यायचं व्यवस्थित, मिसळून घ्यायचं. छान रंग आलाय ना ह्याला. आता हे पाणी ना तुम्ही असं पण वापरू शकता किंवा तुम्हाला जर बारीक बारीक कण त्यातले नको असतील तर आपण हे गाळून घेऊ शकतो चाळणीवर, रोळीवर. चव बघायची या पाण्याची आणि काही कमी वाटलं तर घालू शकतो आपण. रोळीत ओतून घेऊ हे पाणी. आता पाणी निघालं यातलं सगळं, तर हा खरबरीत भाग आपण एखाद्या चटणीमध्ये घालू शकतो. हे बघा कसं छान पाणी तयार झालंय, हिरवं, एकदम झणझणीत, तिखट, आंबट. अशी ही मस्त पाणीपुरीची तयारी झाली आहे आपली. तर आता एक दोन गोष्टी ॲड करायच्या आहेत त्याच्यात आपल्याला. बर्फ घालते याच्यामध्ये, छान गार होईल म्हणजे आपलं पाणी. आता याच्यामध्ये थोडी बुंदी घालायची आपल्याला. अशी ही आपली मस्त पाणीपुरीची तयारी झालेली आहे आणि ते बघूनच मला आता खावंसं वाटतंय. आहे ना एकदम मस्त रेसिपी, एकदम इंटरेस्टिंग. तर तुम्ही जरूर करून बघा आणि आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स पण पाठवा तुमच्या. आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितलात त्याबद्दल धन्यवाद.